हो 80 जास्त बी राहणार. भाऊ कितला द्या ना आपण?
एवढा पैसा नेत ना भाऊ आपला बा.
भाऊ 50 दे सुद्धा आम्ही.
देख रे भाऊ, 60,000 रुपये लागतील. मायने सांगितलं होतं माले फी कमी नका कर्जात असं, पण मी करी नाही. 60,000 रुपये होतं सांगा, नाही तर ले जायतो ना भाऊले.
भाऊ 60 सांग राहत त्या, मग काय करा ना ते?
मी इथला अनिल शेत बाकी ना आपण नंतर तिथे सुट ना.
इथला आणले आम्ही बाकी ना देतच.
चालेल ना मग. माय लिहा या पैसा दिदात त्या भाऊसने.
ओ ओ
देख बालक, ते फी जमा करेले तुला गुण लागी, पण तू येशी मन नाव लिसन की मायने काय कर टाका असं.
ओ ओ
धाव तू ना हात. देख मला समजी राय ना, तू ना काम आते आजपासून 1.25 महिन्यानंतर होई जाई.
ओ
मी जे सांगेले तू ते पुरं कर पहिले, मग देख तू.
ओ.
औषध द्या मालक.
लिहा माय, द्या त्या भाऊले.
आयले बालक आणि गटकिले.
अरे भाऊ मागा म्हणलं औषधचे पाडू नको ना, गुण तर लागायला पाहिजे. पुरे पिले.
मालक
बोला माय.
येऊ द्या आता असले.
जा रे भाऊ, आता आता घर जा ना.
कुठे जाऊ ना रे? घर जावा ना.
मग आता चांगला होईल जायचं तुम्ही.
कितला दिन लागतील नाही अजून?
सांगा ना बालक तुले 1.25 महिना लागी. मी जे सांगेले फक्त तू ते कर.
मायने जे सांगेल ना ते सर्व ध्यानमा ठेवजो. आणि मग सर्व ध्यान माटी सण सर्व जे कुत्राला पाय पडायला सांगितलं ते बी करले जो बरं.
ओ
रातना 4 वाजेला उठेस आणि सूर्याला पाय पडजो.
ओ.
जय तुला कल्याण होई.
या मग
अरे भाऊ 4 वाजायला कोणता सूर्या भेटीन तुला आता?
अरे तो शेवटला गेली मग तो सूर्यानी का त्यांना पाय पडले सुनी.
देखा ना हो, केवढा पैसा होणार.
बाबू बायको म्हणे बहुगुणी कितला कमाई करून साधा बारी भरायला लागतो कमी तू नाव नुसती नोट काढते आवक चालू कर दिली तू.
पण मी हाय विचार करी राहिलो त्यांना कस काय होई आते.
बरोबर बरोबर होईजे बा, बरोबर होईजे.
बरोबर होई.
पैसा उन्हात ना आपला पा.
पण त्यासले एवढं नाही समजी राय ना की रातले 4 वाजता कोणता सूर्य निघ असं कसाला पाय
मी सांगा का तुले, येडास ना बाजार मा अक्कलवाला कधीच बुक्या मरत नाही, येल्याच म्हणतस ते.
पण मी मला भूक लागणी आते.
सांगत बाबू तुला काय बनव?
आते मला ना चिकन खावान म्हणून राहिलो.
चिपलाई ना पडीत नाही तर लोक नाही विश्वास बटी जे उठी जे आपल्यावरून.
हा जावा लया मस्त गावरानी कोंबडा लया.
गावरानी कोंबडं लय
हा मला दुकान मी मस्त खासू, चांगला बनवतात बर का, मस्त मी बोट चाटे चाटे खासू.
एकदम मस्त बनवतो, खरी भाजी बनवतो.
न्या पैसा लया मी ठेवसू कपाट मा.
मग चिकनले तर देशी.
जरा हाय गच्ची घ्या तुमना पैसा वापस लय जात, मला मंगळसूत्र बनवा नाही.
हा लय बनावजो ना सर्व एक कटे जमनात का सोना मला ती जायचे तू
तुमले बी देस, तुमले बी चेन बनाई देसू मी.
गैरा जीव तू दाखवा मला बांगड्या.
आजच गिरायक लया ना.
हा
जा लोक जा.
बाबू कसा दिन होतात आपले,
हा भलता बेकार दिन होता.
कितलं ऊन पडे, ऊन काम करणं पडे. तुनी साडी कशी होई जाय, मला कपडा कसा होई जाय, त्याचा काही अंगावर उंदर मुतेत, पण तू काय कला करी आणि एकदम कशी दिसायला लागली तू.
पार्लर मा जायचं आणि बाहेर दिखी राहिलो ना मी.
बाबू तू कोणता लावस साबू
तुमले नाही माहिती का मी कोणता लावत साबू?
मला माहितीच आहे का? जशी काही हिरोईन गर्दी करणं तू म्हणून विचारी राहिलो तुले.
आता मी ते संतूर साबू बंद कर दिला लावा ना, आता मी मोती साबण लावस आणि तुमले बी लावसू मी बी लावसू आणि त्या लोकसले बी लावसू.
लोकसले बी साबण लावशी तेच काम करू ना ते आपण.
आणि मग त्यासले धुईसन असा पैसा काढसू.
चालेल ना.
सोनी तोनी याद मा मी पागल होईनाये, पागल होईनाये, मी दिवाना होईनाये. सोनी तोनी याद मा मी पागल होईनाये.
हो धन्या, हा
रे
तू का लायदी नाही दारू पेवानं?
दारू प्यावानं?
हा
अरे दारू प्यावानं जे सुख आहे ते सुख कसा माने जेठालाल माहिती आहे का? अरे दारू म्हणजे अशी चीज आहे, माणूस न कुठलं का टेन्शन राहणार, दारू पिणं का टेन्शन गायब होई जात डायरेक्ट.
असं
मायन्यान बहिणान शपथ कधी हो.
ए आपण येत ना दारू सोडायला जाऊ आपण.
कोण मी मला कोठे दारू सोडाले
तुले मी लई जात मना मित्रकडे त्यान बाई दारू सोडस.
तू मित्र ते पन्यान बायको रे.
हा.
अरे काय चावी राहणार तू असा कितला गया तर कितला गुण आणि कितला बाबा आपला दारू.
ओ धन्या,
अरे ऐक रे,
ज्यानं लगीन वयननी त्यानं लगीन लाई दिन, ज्याली नोकरीने लागणी त्याले नोकरी लाई दिनी पन्यान बाईनी.
कोणी पन्यान बाई
हा, तुला माहिती शे काही?
असा कितला गया तर कितला ऊन आता आपली दारू सुटली नाही अजून.
काय बोलस धन्या?
बोल, तू काय दारू पिले का?
नाही.
तू पिले का?
नाही, मला चालत नाही ना.
जग जग मी दारू पिऊन पार्सल बिल बनवू.
तू वास मार ना भो, तू एकच ठेव.
तू पियस का? देख, अरे माणूसने जर दारू पिली ना, खोटं नाही सांगस, पोटमा पडताच तेले 33 कोटी देवनं दर्शन होत डायरेक्ट.
मला तू न दर्शन होईना ना दारू पियेल ना.
अरे तू आई पी देख रे इन माझे ना ते का समज नाही.
नको नको, वास मारस रे ती.
तू एक साप पी जेठा देख
तू चल मन मित्राकडे चल, पन्याकडे.
कोणाकडे पन्याकडे नाही.
पन्याकडे. हा.
पहिले तुला 10 रुपया नाही का तो हे सुचू तुला 10 रुपया न पडे मग तू ना म्हणा मित्रपणा मग काय होऊ ना मग तू म्हणे ऐकणार नाही का?
नाही. नाही.
तू एक साव पीत देख रे माई शपथ भाऊ तुले जर नाही तू पीत देख तो समजू तुले.
हा, कशी लागस रे? थोडी.
एक जेठा भाऊ आठ आणि पाजाव तुले.
मग
रोडवर दारू पिणं म्हणजे गलत आहे.
गेल.
आई गाऊन ना येणं बाहेर चाल कटे बी काना कोपरा मग बटी सन पिलो म्हणजे आपले कोण बोलाव नाही. चाल चाल
तू डोलू नको, बाकी चाल.
तू चालय जेठा भाऊ.
हा.
जग आते जागा कशी निवांत सापडणे आपले आटे कोण बोली का आपले दर प्रेम.
ओ नीज नाही. चांगली लागत नाही.
अरे तू पीत देखतोय मला सांगशी तू.
धन्य बाकी कडक आहे भो.
हो. अरे पेरे बिगा पाणी नाही लयले मी पहिली दारणी लागली
एकदम.
चकनाले पाहिजे होतं काहीतरी पण झालं साधन नाही आहे. <laughs> जाऊ दे आपले काय आपले चाली जास्त. मी बी पिऊ का थोडी?
माले कशी पाहिजे?
दारू म्हणजे सुख येतं कसं म्हणे, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे, बरोबर. अहो पन्ना
का रे जेठ्या, काय रे तुम्ही काय कपासणार रे?
आता या कथा जाई राय ना.
नाही रे भाऊ, गंधा वास येते ना.
नाही नाही, आता या,
पण भाऊ, अरे अरे
आता या, आता या, आता या.
नाही रे भाऊ,
आओ आता या, आता या, आओ
अरे आता
अरे नाही ना, नाही रे नाही रे, मला घर काम से येणार आहे.
अरे बट हो, अरे बट ना तुला बी काम.
नाही नाही
अरे मन बाई आ रहा है मारी ना बोरा है.
अरे तू काय बायकोले ब्यास रे, जरासं मानतेस मामी बट जाय रे.
अरे जेठा याने दारू सोडा लाव रे, आपला घर बाई शिल्पा लय त्याने दारू सुटी जाई.
मन दारू चांगला चांगला गया त्याच वरी सुटणी नाही, तू बायको का जोडी मन दारू.
कितला लोक दारू सोडी
पन्या मी तू नाचगर लई रे तू यासले.
मग लयता ना,
हा तो आता मग तुम्ही दाखाय घ्यात मग बोलायली तर.
पण.
मग कवा यायच्या?
नमस्कार रसिक प्रेक्षक, हसताय ना? हसलंच पाहिजे. आणि जर तुम्ही हसत नसाल तर तुमच्यासाठी आमचा khandeshi Raja ग्रुप वंजारी खपाट पुन्हा ही वेबसिरीज घेऊन आलेलो आहेत. एक अतिशय अप्रतिम अशी वेबसिरीज बायको मनी बहुगुणी. या टायटलच्या यशस्वी होण्यासाठी श्री विठ्ठल चौधरी सर, श्री गडबड अहिरे, श्री अरुण जाधव, नैना मॅडम, तेजस, रावसाहेब दादा, अजय दादा या सर्वांचंच आपल्याला अप्रतिम असं योगदान लाभलेलं आहे. सगळ्यांनी मनापासून या ठिकाणी ॲक्टिंग केलेली आहे. आपण सर्वांनी ती मनापासून पाहावं आणि दाद द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
तर मित्रांनो, आमची वेबसिरीज बघून तुम्हाला कसं वाटलं तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा.